नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या संपूर्ण आठवड्यामध्ये बांगलादेशमध्ये घडलेल्या परिस्थितीबद्दल आपण सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र ही परिस्थिती नेमकी कशामुळे उद्भवली आणि यानंतरच्या काळामध्ये भारतावरती याचा नेमका काय परिणाम होण्याची शक्यता आहे, याबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, मागच्या आठवड्यामध्ये जी काही गोंधळ आपल्याला बांगलादेशमध्ये बघायला मिळाले, तर त्याचा परिणाम म्हणून पंतप्रधानांना राजीनामा देऊन देश सोडावा लागलेला आहे. मुळामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन होण्यामागचं नेमकं कारण काय होतं? फक्त आरक्षण एवढा एकच मुद्दा त्यामागे होता किंवा इतर काही कारणं होती? काय वाटतं तुम्हाला?
सुरुवात आरक्षणाच्या मुद्द्यावरती नक्कीच झाली बांगलादेशमध्ये आणि म्हणजे ते कधीपासून ते धुमसत होतं, जुलैच्या पहिल्या सॉरी जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच. आणि तेव्हा आधी सरकारने म्हटलं की आम्ही ते करू, मग सरकारने ते मागे घेतलं निर्णय तो आरक्षण करण्यासाठी, की ज्यां म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या त्या गृहयुद्धामध्ये अवामी लीगचे जे लोक होते त्यांच्या वारसांना आरक्षण देण्याचा प्रश्न होता. तर मग त्यांनी मागे घेतल्यानंतर परत कोर्टाने परत म्हटलं की नाही, त्यांना द्यायला पाहिजे म्हणून. त्याच्यातनं ते परत जेव्हा निर्णय तो आला तेव्हा छात्र तिथले जे होते आणि युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे खूप म्हणजे राग उफाळून आला आणि मग ते आंदोलन सुरू झालं. पण हळूहळू ते आंदोलन हसीनांच्या विरुद्ध त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काय अत्याचार झाले, लोकांना वाटलं की करप्शन वाढलेलं आहे, भ्रष्टाचार खूप झाला आहे आणि मग सगळे प्रश्न त्याच्यामध्ये एकत्र आले. त्याच्या जे जे काही मुद्दे होते बाकीचे शेख हसीनांच्या विरुद्धचे ते सगळे एकत्र आले. बाकीच्या ज्या शक्ती छात्रांच्या व्यतिरिक्त जमाते इस्लामी, मग त्याच्यामध्ये बाहेरच्या काही लोकांचा हात म्हणजे पाकिस्तानचा I S I, अमेरिकेचे काही एन जी ओज, युरोपचे काही एन जी ओ, सगळ्यांनी त्याच्यामध्ये आगीत तेल ओतल्यासारखं केलं आणि मग ते आंदोलन हाताबाहेर गेलं. त्याच्यामुळे हा सगळा प्रकार झाला. तो सुरुवात झाली आरक्षणाच्या मुद्द्यावरती, पण शेवटी ते हसीनांच्या विरुद्ध किंवा हसीनांना, शेख हसीनांची त्यांना म्हणजे तिथून त्या पदावरनं बाजूला करण्याचा आंदोलन मुख्य मुख्यत्वे झालं त्या गेल्या दोन आठवड्यामध्ये.
चीनचा याच्यामध्ये बऱ्यापैकी हात आहे असं म्हटलं जात आहे. सत्य परिस्थिती काय आहे?
काय झालंय की आता त्याच्यातनं सगळं असं काही खूप ब्लॅक अँड व्हाईट आपल्याकडे ते नाही आहे, म्हणजे कळत नाही की कोणाचा कितपत हात होता. पण अशा बऱ्याचशा शक्ती अशा होत्या ज्यांना शेख हसीना एखाद्या का काट्यासारखी त्यांच्या मनात रुतत होती किंवा त्या ती त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काम करत नव्हती पंतप्रधान म्हणून. तर चीनला त्या गेल्या होत्या, शेख हसीना जेव्हा गेल्या होत्या तेव्हा त्यांनी आपला दौरा बारा तासाचा बारा तास आधी संपवला, कारण त्यांना चीनमधनं जे काय मिळण्याची अपेक्षा होती, मदत मिळण्याची आर्थिक आणि बाकीच्या प्रोजेक्टसाठी, ती न मिळाल्यामुळे त्या रागावून परत आल्या. त्याच्यात चीनचाही एक हात त्याच्यामध्ये असा आहे की चीनला ज्या ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये काम करायचं होतं आणि जे प्रोजेक्ट्स त्यांना पाहिजे होते ते त्यांनी न दिल्यामुळे, कारण त्याच्यात भारताबरोबर त्यांना ते बॅलन्स करून राहायचं असल्यामुळे शेख हसीनांनी चीनला इतकी मोकळीक दिलेली नव्हती. आता चीन आणि पाकिस्तानचा संबंध आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की किती गहरे संबंध आहेत, किती खूप क्लोज संबंध त्यांचे आहेत. तर त्याच्यामध्ये पाकिस्तानचं पहिल्यापासून आज जवळजवळ पन्नास त्रेपन्न वर्षापासून पाकिस्तान या संधीची वाट बघत असतो, बघायचा सतत की अवामी लीगचे म्हणजे मुजीबुर रहमाननी पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेशची निर्मिती केली, भारताने त्याला मदत केली. तो जो अपमान पाकिस्तानचा झाला होता त्याच्यानंतर पाकिस्तान जी कोणी जे जिथे कुठे संधी मिळेल तिथे अशा याच्यामध्ये त्या परिस्थितीमध्ये अजून आगीत तेल ओतण्याचं काम करण्याचा प्रयत्न त्यांनी बरेच वर्ष केलेला आहे. कित्येक वेळेला बांगलादेशमध्ये असं झालेलं आहे. पाकिस्तानच्या I S आयचा, त्यांच्या काही तिथल्या जमात जमात इस्लामी म्हणून जी संघटना आहे ही पाकिस्तानला लॉयल जास्ती आहे, त्यांची लॉयल्टी पाकिस्तान बरोबर आहे. त्यांना उपयोग करून, त्यांचा उपयोग करून ते पाकिस्ताननी बऱ्याच वेळेला तिथे म्हणजे गोंधळ घालण्याचा किंवा तिथल्या सरकारांवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला होता. यावेळेस त्यांना ती संधी मिळाली, त्याच्यात चीनचा पण पाठिंबा मिळाला आणि तिकडे अमेरिकेला बऱ्याच वर्षापासून शेख हसीना डोळ्यात त्यांच्या अमेरिकेच्या खूपच होत्या, कारण त्यांनी एक इंडिपेंडंट एक पवित्रा घेतलेला होता, एक स्टँड घेतला होता आणि त्यांनी म्हटलं होतं की आम्ही अमेरिकन अमेरिकेकडनं आम्ही लेक्चर ऐकणार नाही, कारण डेमोक्रेसी डेमोक्रेसी तुम्ही करता, लोकशाही नाही आहे, पण अमेरिकेमध्ये सुद्धा लोकशाही किती आहे ते सगळ्यांना माहिती आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. तर या सगळ्या शक्त्या त्यांच्या विरुद्धच्या जे जे काही ताकदी होत्या त्या सगळ्या एकत्र आल्या आणि त्याच्यामुळे जे काय घडलं पाच तारखेला, पाच ऑगस्टला, त्याची म्हणजे परिणिती त्याच्यात झाली की त्यांना देश सोडून भारतात यायला लागलं.
सर, लष्कराने आता तिथला ताबा घेतलेला आहे आणि काही काळापुरतं अंतरिम सरकार आम्ही स्थापन करू असं म्हटलेलं आहे. थोडीशी परिस्थितीचा विचार केला तर पाकिस्तानमध्ये सुद्धा काही वेळेला अशी परिस्थिती उद्भवलेली आहे आणि त्याच्यानंतर लष्कराचा ताबा तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतोय की लष्कराशिवाय आता सरकार ही कल्पना सुद्धा पाकिस्तानमध्ये केली जात नाही. बांगलादेशमध्ये तशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता किती आहे?
ती शक्यता तेवढी वाटत नाही मला बांगलादेशमध्ये होईल म्हणून. आधी पण एकदा लष्कराने दोन वर्ष तिथे राज्य करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना ते जमलं नव्हतं. अजूनही बांगलादेशचं लष्कर जे आहे ते पाकिस्तानच्या लष्करा एवढं ताकदवर झालेलं नाही आहे. आणि बांगलादेशमधल्या ज्या सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स आहेत किंवा स्टुडंट्स ऑर्गनायझेशन्स आहेत आणि बाकीचे जे म्हणजे राजकीय पक्ष आहेत तिथले, जमात इस्लामी, बी एन पी, जातीय परिषद, हे सगळे जे आहेत ते त्या पुष्कळ ताकदवर आहेत त्यांनी. आणि अजून बांगलादेशी लष्कराचा ताबा बाकीच्या इन्स्टिट्यूशन्सवरती झालेला नाहीये. म्हणजे गव्हर्नन्सचे जे स्ट्रक्चर्स असतात, सिव्हिल सर्वंट्स किंवा जे एक जे राजकीय आपलं शासकीय जे एक यंत्रणा असते त्याच्यामध्ये लष्कराचा शिरकाव अजून झालेला नाहीये बांगलादेशच्या लष्कराचा. त्यामुळे त्यांना ते चालवता येईल असं मला वाटत नाही. म्हणून ते मागे राहून त्यांच्या कंट्रोलमध्ये असणारं एखादं अंतरिम सरकार करतील. त्याच्यामध्ये आता ते बांगलादेशचे नोबेल विजेते पुरस्कृत जे मोहम्मद युनुस म्हणून जे वर्ल्ड बँकचे पूर्वीचे ऑफिसर आहेत त्यांचं नाव आता पुढे आलेलं आहे. ते आयदर ॲडवायझर होतील किंवा पंतप्रधान होतील आणि मग बाकीचे राजकीय पक्ष त्यांच्या बरोबर कामं करून अवामी लीगला बाहेर ठेवून तिथे सरकार चालवण्याचा प्रयत्न करतील असं दिसतंय. आत्ता तरी ती परिस्थिती आहे. आज आपण आज बुधवारी बोलतोय, तर त्याच्यानंतर पुढे काय होईल आता सांगता येत नाही. पण आजच्या परिस्थितीत असं वाटतंय की लष्कर मागे राहून एक त्याच्यावरती कठपुतलीसारखं बाकीच्यांना नाचवेल असं वाटतंय, पण स्वतः धुरा सांभाळणार नाही शासनाची असं मला वाटतंय.
भारतावरती याचा काय परिणाम होईल असं वाटतं? कारण स्थलांतरितांचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्याही आधी भारताने त्याच्या या समस्येचा सामना केलेला होता. याच्यानंतरच्या काळामध्ये काय परिस्थिती असेल असं वाटतं?
भारताचं खरं तर खूप कोंडी झाल्यासारखं झालेलं आहे. कारण गेले पंधरा वर्ष शेख हसीनांना भारताने पूर्णपणे पाठिंबा दिलेला होता आणि त्यांनी पण भारताला भरपूर मदत केली. बांगलादेशमध्ये भारत विरोधी ताकदी एकत्र येऊन भारताच्या उत्तर पूर्वेमध्ये आणि उत्तर पूर्वी राज्यांमध्ये आणि उत्तरेकडे वेस्ट बेंगॉलमध्ये खूप गोंधळ घालण्याचा, त्याचे त्रास सुरू करण्याचा किंवा आंदोलन सुरू करण्याचा प्रयत्न करतायत. टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज बांगलादेशमधनं होण्याची शक्यता होती, पण शेख हसीनांनी ते त्याला पूर्णपणे आळ घातलेला होता. त्यांनी भारताला त्या बाबतीत इंटेलिजन्स शेअरिंग आणि टेररिझमवरती आळ घालणं याच्यासाठी खूप मदत केलेली होती. ते आता कितपत पुढे सुरुवात म्हणजे सुरळीत राहील भारताबरोबरचं एक सहकार्य जे बांगलादेश सरकारचं होतं अँटी टेररिझम आणि अँटी म्हणजे जिहादी एलिमेंट्स, ते आता सांगता येत नाही. आणि ते त्याच्यामुळे भारतामध्ये थोडंसं भारताला एक धोका त्या बाजूनी वाढलेला आहे पूर्वेकडनं. दुसरं म्हणजे आता चीन आणि पाकिस्तानचा प्रभाव तिथे जास्ती राहिला आणि जर अमेरिकेने सुद्धा स्वतःच्या निवडीचं कोणीतरी तिथे जर हा मोहम्मद युनुसना असं म्हटलं जातं की ते अमेरिकेचे सी I एचा ॲसेट आहेत, सी I एने त्यांना कंट्रोल करून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे ते जर तिथे आले तर ते भारत विरोधी त्यांच्या नीती आणि तिथे त्यांच्या योजना सुरू होतील अशी एक भीती भारताला आहे. दुसरं अर्थातच हे आहे की तिथले जे काही हिंदू समाज आहे बांगलादेशमध्ये, जो अल्पसंख्याक आहे तिथे, त्यां त्यांच्यावर अत्याचार वाढले आहेत आणि वाढतील. तिथल्या देवळांना, तिथल्या इस्कॉनच्या काही तिथल्या एस्टॅब्लिशमेंट, भारताचं I C C आरचं एक कल्चरल सेंटर होतं, इंडियन काउन्सिल फॉर कल्चरल रिसर्चचं, त्याला आग लावणं, यांची संपत्ती आणि मालमत्ता लुटणं, हिंदू लोकांची जेवढ जे काही राहिले आहेत थोडे बहुत अल्पसंख्याकच आहेत हिंदू बांगलादेशमध्ये, त्यांच्यावरती अत्याचार वाढलेले आहेत आणि त्यांना तो धोका आहे. आणि भारताने हे म्हटलं की आम्हाला त्याची काळजी भरपूर आहे. काल जयशंकरनी, भारताचे परराष्ट्र मंत्री, त्यांनी जे एक वक्तव्य पार्लमेंटमध्ये दिलं होतं संसदेमध्ये, त्यांनी हे म्हटलं की भारत भारत लक्ष ठेवून आहे आणि भारताला ती काळजी आहे की अल्पसंख्याकांवरती किती अत्याचार होत आहेत आणि होत राहतील. आणि आमचं एक अपेक्षा अशी आहे नवीन सरकारकडनं बांगलादेशमधल्या की ते याला आळ घालतील, हे पुढे चिघळू देणार नाहीत. पण ही सद्य परिस्थिती आहे की जेव्हा जेव्हा बांगलादेशमध्ये भारत विरोधी ताकदी सत्तेत आलेल्या आहेत त्यावेळेस हिंदूंना तिथल्या खूप त्रास झालेला आहे आणि त्याच्यामुळे स्थलांतर आधी पण एकदा झालं होतं ना, एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये भरपूर हिंदू तिकडे पळून येऊन पश्चिम बंगालमध्ये आणि त्रिपुरामध्ये येऊन परत त्यांना तिथे निर्वासित म्हणून त्यांना राहायला लागलं होतं, राहिलेले आहेत. तर ती एक तिसरा तो एक ती एक समस्या आहे भारतासाठी. चौथं हे आहे की भारताचे बरेचसे जॉईंट प्रोजेक्ट्स बांगलादेशमध्ये प्रायव्हेट सेक्टर आणि भारताचे पॉवर कॉर्पोरेशनचं किंवा अडानींचं पॉवर एक एक हजार मेगावॅटचं एक पॉवर प्रोजेक्ट किंवा रिव्हर शेअरिंग प्रोजेक्ट्स आहेत. भारताने भरपूर तिथे पैसा ओतलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या प्रोजेक्ट्सवरती किती प्रभाव पडेल, किती संकट येईल आणि ते पुढे चालू राहील की नाही, त्या आत्तापर्यंत जे कोऑपरेशन होतं, भारताची जी मैत्री होती बांगलादेशबरोबर, ती कितपत टिकून राहील याच्यावरती एक शंका आहे. त्यामुळे भारतासाठी एक मोठा एक इथे एक संकटाला सामना करायला लागणार आहे पुढच्या येत्या काही महिन्यांमध्ये किंवा एखाद्या वर्षामध्ये, हे अगदी अगदी स्पष्टपणे दिसून येतं.
शेख हसीना यांचं राजकीय भवितव्य काय असेल असं वाटतं सर?
त्यांचं मला वाटतं राजकीय कारकीर्द आता संपली असं वाटतं, कारण त्यांचं वय आता शहात्तर वर्षाचं आहे आणि आता येते तीन चार पाच वर्ष तर काय परत तिथे जाऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यावरती मग तिथे खटले होतील किंवा त्यांना अटक केली जाईल अशी एक भीती असल्यामुळे मला नाही वाटत ते आता सक्रियपणे राजकीय त्यांचं जीवन सुरू राहील. आता फक्त एकच प्रश्न आहे की त्या भारतात राहतील, भारत त्यांना आश्रय देईल आणि जो नवीन सरकार बांगलादेशमध्ये येणार आहे किंवा आलाय त्यांच्याबरोबर म्हणजे मग काय त्याच्यावरती प्रभाव पडेल याची रिस्क भारत घेईल का नाही हे आता बघायचं आहे. त्यांना अमेरिकेने त्यांचा विजा रद्द केलेला आहे. ग्रेट ब्रिटननी किंवा युकेनी म्हटलंय की आमच्याकडे पटकन तुम्हाला राजकीय आश्रय देता येणार नाही कारण आमचे नियम ते मानत नाहीत. त्यामुळे त्या कुठे जातील हे अजून लक्षात येत नाहीये. आणि परराष्ट्र मंत्री जयशंकरनी जसं म्हटल्याप्रमाणे त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे, मानसिक धक्का आहे आणि त्यामुळे त्यांना आम्ही सा सावरू देऊ, थोडंसं वेळ देऊ, एक मनस्थिती त्यांची ठीक होण्यासाठी, हे त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता पुढच्या दोन तीन महिन्यात बघायला लागेल की ते का कुठे जातात. आता सध्या ते दिल्लीत सेफ हाऊसमध्ये भारतीय सुरक्षा दलांच्या निगराणीत इथे ठेवलेलं आहे त्यांना आणि त्या सुरक्षित राहतील. त्यांची मुलगी पण इथेच असते, डब्ल्यू डब्ल्यू एच ओमध्ये काम करते, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमध्ये. मुलगा लंडनला असतो. त्यामुळे त्यांचं राजकीय का कारकीर्द संपल्यासारखीच झालेली आहे.
सर, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या ज्या वेळेला विद्यार्थी आंदोलनं झालेत किंवा विद्यार्थी रस्त्यावरती उतरलेले आहेत त्या त्या वेळेला तिथल्या सरकारला पदच्युत होऊन बाहेर पडावं लागलं. मग ते भारत असेल, चीन असेल किंवा आता बांगलादेश सारख्या सरकारची परिस्थिती असेल, विद्यार्थी संघटना किती मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात किंवा त्यांची शक्ती किती आहे हे त्या त्या वेळेला दिसलंय. पण जसं आता तुम्ही म्हणालात की विद्यार्थी संघटनांच्या मागे काही परकीय शक्तींचा हात असण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याही मुद्द्यांचा विचार करून पुढच्या काळामध्ये बांगलादेशमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि त्याचा भारतावरती काय परिणाम होतोय, भारत बांगलादेश संबंधांवरती काय परिणाम होतोय हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आजच्या भागात तुम्ही जी काही माहिती दिली त्या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.